सुगंधा काय
अहो मी काय म्हणते, माझ्या बहिणीचा फोन आला होता, पोळ्या सणाला बोलवलं पोळा.
काय आपल्याला
त्याने बैल घेतले किती भारी.
बैल घेतले
मग
आता आपल्या मग आपल्या काही पोळा केला असता आपण, आता तुझ्या बहिणीकडे जाऊन पोळा करायचा का?
हा
पण ते आपल्याला कपडे घेतील का मला?
तुम्ही का आता नवीन राहील कपडे घ्यायला?
अगं नवीनचे नाही, पण कपडे घेतले पाहिजे ना आता, असं आहे ना.
कपडे
मेवणा मेवण्याला कपडे घेतले नाही का?
तर काय मग मी ती काय मला बोलली नाही, घेईल मग घेईल ना, काय म्हणली नाही.
हां घेईल म्हणले का? मग तिकडे गेला तू म्हणशील का?
तिच्या मनाने घेतलं तर घेतलं, नाही घेतलं तुमच्या लहान आहे ती.
अरे काय लहान आहे काय, चल मग जायचंय का आता?
तुम्ही हा तुम्ही काय बिना कपड्याची बसले का?
पण जावंच लागेल ना.
मग जावं लागेल ना.
बरं का सुगंधा, एक मागच्या टाळायला गेलं तर तो बहिणीने काय खाऊ घातलं आपल्याला माहिती आहे ना, पिठलं पोळी.
हा अहो तिची परिस्थिती नाजूक आहे.
ना आता जर तुला सांगू आता आता जर पोळ्याला बोलावलंय ना तर आपल्याला आहे ना, मला एक तर ते पूर्णाच्या पोळी नाही तर त्याच्यापेक्षा आहे ना मांडीला आवडतं मला.
मग पोळ्याला ती पोळी पोळ्याच करणार आहे ना, त्या बैलाला काही उपास ठेवाल का तिच्या?
हा नाही ते बरोबर आहे, पण मांडे करायला हवा मांडे.
हा मी सांगते,
मी एक मांडा कंप्लीट खाईल, मला मांडायला आवडतो.
मी सांगते पोळ्या नको करू, मांड्या मांडा कर.
हा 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 मग मग येईल मग तुला सांग मी. बरं मी काय आणतो मग गाडीला आपल्याला पेट्रोल पैसे घेतले का?
हम्म आहे ना फोन पे तुमच्या किती कमी कॅश नाही का तुमच्याकडे काही?
नाही नाही कॅश नाही ना आता काही, होते पैसे पण ते भास्कर रावने घेतले मागून सकाळी बा.
माझ्याकडे कुठले पैसे हो, तुमच्याच हातात सगळा कारभार आहे ना.
आणि घरात तिने तांदळा डबा ठेवले होते ना तुला,
ते झाले खर्च माझ्याकडून.
का काला केलं खर्च तुझा?
आता मी आणलं पोळ्याला सणाला एखादी साडी घ्यावा, घेतली मग दोन हजाराची.
हां घेतली. अरे तुला ना साड्या ये तेच घ्यायचे फक्त. हां
अहो ते नाही का लाडक्या बहिणीचे पैसे आहे तर तीन हजार रुपये, मग मी तुम्हाला काही देऊ शकत नाही.
हां
ते तुम्हाला ते म्हणतात की फक्त बहिणीसाठी.
हे मग तुला भारी काम झालं बहिणीसाठी.
हो लाडकी बहीण काल म्हणतात,
कवर कवर त्याच्या दाजीला दिला ना, लाज वाटेल का नाही?
मी नाही द्या रिकामी नाही,
बरं हजार एक रुपये ते बाल पेट्रोल टाकायला
वापस द्या म्हणून गॅरंटी नाही तुमची मला.
दिला आता दिला. मग आता का पाय पाय चालते का तो बहिणीकडं?
तुमच्यावरची काढा ना.
अरे मावल नाही ना पैसे आता राहिले, आता काय पाहते आता काय ते कोळकोळा काय
हे काय कृपा नोट आहे.
नाही ग नाही, गोळ्याचं पा पाकिट आहे औषधाचे.
मग मी हजार रुपये दिले, पण मला उद्या सकाळी म्हणजे गाव
हा हा पंपाव पंपाव गेले होते. हा चल बस बरं. अरे लय टाइमपास करू राहिली तुम्ही पण. बसली का?
बरं झालं लाडक्या बहिणीचे पैसे आले, नाही तर काय खरं होतं, नाही तर काय खरं होतं.
हा हा ना काहीच करू नव्हतं. बसली का तू? बस बस, घाबरू नको.
आईला गाडी
आता लोटून घेता का? मी उतरू खाली, मी उतरू खाली, मी तुम्हाला लोटेल ना.
हा? हा? नाही नाही काय उतरायचं काल लोटी मला काय लोटी
बॅलन्स करा बरं व्यवस्थित, मला पाडू जा.
हा तू घाबरू नका का, मी आहे ना.
मागच्या टायमाला पाडून दिल तुम्ही.
नाही नाही आईला गाडीला पेट्रोल नसते म्हणून आता आता काय करू, लोटू लोटूच जायचं.
अहो मग मला उतरू दे ना खाली.
नको काय काल जाते, राहू दे आज साईड.
आई तुम्ही ऐकती नाही बाई, माझ्या आरले.
बरं मी काय थांब उतर, मला लगी लागली लगी का.
हा हाय आता इथं इथं लागली लागली
अगं सकाळी द्या ना तर राहिलं. तू अचानक म्हटली मा बहिणीचा फोन आला, चला लवकर आवरा. मग मी आलो, कपडे घातले आणि लगेच निघालो ना.
तुम्हाला इथं हागून मुतू सुटली.
हा मी म्हणतो तो आता. हा मग आता कुठं?
रोड नका मुतू, स्वच्छ अभियान चालू आहे गावात.
ए इकडं कोण आहे पाहायला तरी आता?
रोड नका मुतू, कोण पाय शिवाय
आपण नवरा बायकोच आहे ना, काही वीर आहे कोणी माणूस ऐकते रे सांग बरं.
रोड नका मुतू ना, पुढे चला एखादं बाथरूम बिथरूम.
नाही आता इकडे झाडाच्या आडूसाल म्हणतो ना इकडे इकडेच म्हणतो ना.
हा हा मुता. मी इकडे पाहू का?
हा हा कुठं?
मी इकडे पाहतो. मक्का पाहते मी, मक्का.
ए ए पुरी ए सुगते, अगं ते स्टँड लाव ना.
काय
आलं. मग वट्टी फुगली इकडे, वट्टी त्रास व्हायला लागला.
वरती बा माणसाची राहते का?
मग अजून तुझ्या बहीण तुझ्या बहिणीचं गाव किती लांब आहे, तवर मरलं मी. हा नाही थांब मला मुतू दे.
नाही मरणार, घ्या बसून चला. अहो पेट्रोल पंपावर काय राहते? बाथरूम राहते.
पंप लय लांब आहे अजून, शांत बस, उद्योग नको करू सर.
अहो तुम्हालाच बोलते लोक.
हा जाऊ दे.
भूता पटकन आरो कोणी येईल.
हा
या बाबाला हागन मुत संगच लागती, त्याला उतरू येते घरून.
ए ए बाबू, काय रे,
काय
ए, अरे
काय करू राहिला?
काय
मुतू राहिलो काय
अरे काय लाज आहे का?
लाज वाटते का? रस्ता आहे
बाई माणूस संग बाई माणसं जात्या येत्या आमच्या मळ्यातल्या इथं रोजदारनी जात्या, या रस्ता आहे.
म्हणजे? अरे बाबा हो रस्त्याने कोणी दिसलं नाही ना
हा
काय?
म्हणून थांबलो लगेला.
अरे सगळे बाय इकडे
हा का?
त्यात ओटी फुगली होती मावाली.
बा, या इकडे दहा सात आठ दहा बाय.
अरे काही लाज धर. हा कामाधंद्याच्या बाया जात्या त्या काय ते आमच्या घरातल्या बाया जात्या. ही बाई पाय पाऊर पाय दिसते का तुला?
म्हणजे
हा
तिची बायको बी.
मी बा माझी बायको आहे.
मग आता त्या रस्त्यात आम्ही आमच्या बाया इकडून.
अरे बायको जरी असली मग तू
ते मग बायको देखत मुतल्या काय झालं?
हम्म. काय
ए ती बायको बिको घरी.
काका ओ त्यांची वटी फुगली होती, मी त्यांना म्हणलं नका मुतू नका मुतू.
हा काय मॅडम बात करू राहिले, वटी फुगली होती.
अरे इकडं मग अ, इकडे मकात जायचं.
हा हे इकडे
का बरं इकडे काय झालं झाडाच्या झाड?
हा
देवस्थान आहे आमचं वाला माहितीये का? धरीला तो मसोबा.
देवा देवस्थान नाही पण आमच्या बाया जाते इकडे. काही लाज वाटत र रहदारीचा रस्ता आहे.
अरे पण नाही ना, पण आता एकही बाई नाही आली. याला काय वागत तुम्ही लोक कुठले तुम्ही?
हे कुठले म्हणजे
हे काय वस्ती आमचीच आहे ना.
हा का म्हटलं हा
मुतला बी का?
चालेल चालेल, जाऊ द्या मुतला तो आता.
असं रस्त्यामध्ये आहे ना बाबा, हाणतील बर का लोक.
हे चाल जाऊ दे मग घरी. हे चक्रम लोक कुठे डोकं लावतो
बर का, सांभाळा नवऱ्याला.
मी त्यांना सांगितलं होतं, पण ऐकलंच नाही त्यांना काही.
हा
ते म्हणलं पंपावर आहे म्हणलं बाथरूम.
आम्ही उगे शांत माणसांनी तर लाटून काढील एखादं.
का बरं मुतावरून
जाऊ द्या काका, जाऊ
आणि मग म-
मुतावरून तुम्ही असं रस्त्याने कुठं गावाला चालल्यावर तुमची बायको संग असल्यावर तुम्ही मुतती नाही का?
हा नाही मुतत नाही, आम्ही असं रस्त्यात इकडं तिकडं माणसं पाहायचे.
नाही
आम्ही म्हणलो मोटरसायकल
तुम्ही काय तुम्ही तुम्ही काय प्लॅस्टिक पीस लावेल राहते का?
वाढवा नको बोलू.
मग मग काय म्हणणं तो म्हणणं काय तो मला सांग.
ए वाढव इथं मुत.
काय मुतल्याने काय झालं?
अरे
काय म्हणतो
रेकॉर्ड नका.
ए अरे का रे कोणा संग करू राहिला?
मग? काय बोल राहिले तुम्हाला?
सरपंच आहे मी गावचा. आणि चल बोल तू आता, आता बोल.
असेल मला काय घेणं त्याची?
अ काका नका
काय म्हणते बोल.
चल रे
नका नका ना
मला मुताईवर मुताईवर हा हा
या बाय मीडिया ऍक्ट नावचा कायदा याला आहे ना जेलमध्ये पाठील मी. हा, बोल बरं आता.
नाही काका, राहू द्या.
काय काय करणार काय काय करायचं कर जाय.
हा हा ती बाई समजदार दिसती, बाईच्या तोंडाकडे पाहून मी कट करतोय.
हा मला मी सरपंच आहे, मी ये
हा कुशल म्हणतो रस्त्यात
ए जाऊ दे बाबा सरपंच
काय मग
सार्वजनिक ठिकाणी मुतणं गुन्हा आहे.
तरी आता.
हा बाय अशा लोक रस्त्याने तर मरून जातील.
चला चालते वा.
हा?
ओ आपली गलती, आपण मुतलो.
ए बाबा ए गाडीला किक मारून
हा
ये बाई या मॅडमनी
निघून जा.
मग काय करायचं याला बोलायची
मान्य केलं, गलती आहे ना मॅडम.
जाऊ दे.
मुतावर मुतावर काय करायचं मला बोलायची? हा?
ए, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे मोर जाऊ
यायच्या ठळक ठळक
जाऊ जाऊ दे, जाऊ दे.
जाऊ जाऊ दे आपल्या चाल.
महादेव तुमचे. हा?
हो आपलीच गलती असून आपण त्याच्यात तीन छान
बरोबर आहे ना काय? मी तोच सांगणार सुखा ते. आता आपल्याला अचानक लघवी आली बरोबर, मग आता मला लघवी आली, माझी ओटी फुगली, मला त्रास व्हायला एक तर गाडी चालवायची.
व तू मुतले ना लोक काय त्यांचं वावर आहे, त्यांचं देवस्थान इथे.
आपण त्याच्या वावरात नाही गेलो, कुठं नाही गेलो, आपण रस्त्याच्या कडेला मुतलोय. हा आपल्याला कोणा पाहिलंय का? तू इकडं गाडीजवळ उभी आहे. हा
तुम्हाला म्हणलं मी बाथरूमात मुता,
आता बाथरूम आता तवा लागेल नव्हती, मग आता काय लागेल नसतं का बळच मुतायचं का?
बस आता. ते पाहिजे रेकॉर्डिंग केलं असतं कितीच्या भाव जात होतो आपण.
हा काय नाही काय नाही, कोण नाही कोणाला खात चाल.
लय मारलं असतं तुम्हाला लोकांना पोर आहे ना
हा मारायला लायसन काढेल त्यांनी. हे रस्ता का का कोणाचा बांधेल आहे काय?
तुमचं असं आहे ना, मेरीच सुनो.
हा बरं चल, तुझी बहिणी परत वाट पाहत म्हणशील दाजीचे काय आहे ना. हा
हा मुत्रे दाजी
तू ये ना काही म्हणू नको का, सांगू नको का दाजीने रस्त्यात मुतले त्या माणसाची भांडणं केली.
मी सांगून देईल रस्त्यात.
हा बस.
हा घ्या, अहो लोटत घ्या, गाडीत पेट्रोल नाही नका, मी लोटतो तुम्हाला, चला.
अरे बस हा बस लोट का?
हा काय दिवस आले बाई माझ्यावर.
बरं चल पंप परत.
एक
लय दिवस आता काय करते
पाय जा पडसाल, गाडी बॅलन्स होते ना.
नाही गे मग लोट.
हळूहळू हळूहळू.
अगं लोट तू का लोटीची चढा आलाय लोट ना.
काय करू नाही या बाबाच.
चालू झालं आता.
हा पाणी घाल राहायचं का इथं?
अरे कुठून पैसा आणला तो बहिणीने? आयला
माझ्या बाई लॉटरी लागली.
हा का?
हो
तू तर मला बरं गरीब आहे गरीब आहे गोगल काय ए गोगल काय तू नीट मला पाडलं होतं.
पडसाल. ठेवा इथंच गाडी, तिकडं पार्किंग करायला जागा नाही, ठेवा इथं.
I I I I बाबा
पाहिलं का किती पाहिलं घर बांधणार आलं.
अरे पाय ना
हा
आता बाय आता तू काय कर तुझ्या बहिणीला पण मामरावराला ना कपडे द्या म्हणा या टायमाला आता पोळ्याला.
कपडे घे तुम्हाला
हा तिला म्हणा मागच्या वेळेस नाही घेत.
तोंडात कशी इथे
हा हा ना पाय ना मका बिका तिच्या बाय किती भारी.
पहिलं घर कसं मटेरियल पडलं का लय चांगला झाला ते
हा स्टील आणून ठेवले बाय.
बाई.
पण आपलेच खोटं बोलत होते आहे ना.
हा
माक काय माक काय लय बाप त्याची दुनिया हो. सख्या बहिणीला सुद्धा खरं बोला ना.
काही म्हणलं का?
काय
चला
चला आता हात पाय धुवा, आहे ना. पण तुझी बहीण तिकडं असेल का? तिला फोन करून पाय, फोन करून पाय.
असं असं घरी घरीच असं चला.
नाही नाही मी बसतो इकडं पाया मरते घरात ये. आपल्याला आहे ना जर झाला की बाय पाहून आलो का आपण कधी पण आपल्याला पाठीमागचा रूम दे जाऊ झोपायला झोपायला.
का आला तुम्ही? झोपायचं बी झालं का आता?
हा पण तो बहिणीला सांगतो ना मी मा मेवणीला.
सांग सांगू द्या फोन.
हा ए बरं लेवा तो घरात काम झालं का, घर भरलं झालं का, दोन चार दिवस मुक्कामी राहू.
तिला पन्नास साठ हजार रुपये द्या तुमच्याकडून.
हा पैसे नाही माग बरं. आणि नाही या या रूम आहे आपल्याला आहे ना झोपायला.
अहो गरीब आहे ती.
आला हा
हॅलो ताई, कुठे बरे का? हो बरं आहे. काय पाहुणा नाही अजून. बरं
तो मा कथे दे इकडे. अगं सुंदरी कुठे खायला सुंदरी तर काय दाजी तुझी बहीण आली इकडे तरी तुला कळकळ नाही वा. पर खायला काढायला काय आयला घराचं काम चालू केलं बापटे. म्हणली सुद्धा रे का पाया खांदायचा आहे का लवकर या. हा वरून पाहायचं का बाक काय नाही बाक काय नाही गोगल काय पोटात पाय लय बापटी याला म्हणते मेवणी. हा बर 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 या आता आम्ही दोघांनी हा रूम बुक केला बरं का आता. हा तो का चेहरा राहिला आम्ही पाठीमागचा रूम द्या आता आम्हाला झोपायला. चालेल चालेल येऊ राहिली ना? हा ये ए येऊ राहिली येऊ राहिली फार खाल्ल्या वावरात ती.
त्यांच्या अरे पाहिलं किती बाई घर भारी पहिला ते संडास बाथरूम मध्ये सगळं.
मग मध्येच आगायचं मध्येच मुतायचं, आता रस्त्यावर नाही मुतायचं.
हा तुमच्या आणि वाईट रस्त्यावर मुतल्यावर मग
हा नाही मग ते लोक नाही धावले आहे ना, पण मी गारच केला एक जण.
हा
हा बरं मी काय जात आहे ना, बरं भाजी बिजी चांगला स्वयंपाक बनायला संध्याकाळी. हा
बनवील ना आपण. तो ना काय म्हणायचं तिला, हे बनवते बनव.
तो काय आला आलं मुक्कामी राहिलं काय पिठलं पोळी केलं ना काय मेवण्याला न बहिणीला.
हम्म हम्म
आता या टाळाला तिला म्हणा मटन बिटन कर म्हणा तो आम्ही.
श्रावण संपलं नाही अजून, एक श्राव एक सोमवार बाकी आहे अजून.
अरे मग झाला ना आता उद्याचा सोमवार आहे त्याला काय.
हा मग उद्याच्या परवा पाहू.
आणि मग हा मटन करायला लाव मरू दे त्याला.
हा सोमवार संपला.
मग ती परत म्हणशील माग पैसे नाही त्याला, मग घरात काम फुकट चालू केलं काय? हा
तुम्हाला देखू नका आता.
काय देखू ना उलट तिला उलट ना असं मेवण्याचं असं जेलून धरायला पाहिजे.
मेवना नाही गोडाचा जलून धरायला.
हा हा, काय काय म्हटले
तुम्ही पन्नास साठ हजार तिला द्यायला पाहिजे मला असं वाटतं.
मग याजान देईल वाटलं तिला याजान. हा फुकट नाही देणार.
तुमच्या बहिणी तुम्ही अजूनच पैसे देता का एवढे पैसे देता दिले तर?
हा ती माई बहीण आहे ही मेवणी.
ही माई बहीण आहे,
हा मग तुझी बहीण तिला सांग तो मेवना तो मेवना याजान देईल पैसे तुला.
मी घरातून काढून देईन तुमच्या. ती नाही लागते आम्हाला, निघा.
नाही लागते तर जाऊ दे तिकडे मरू दे, काय आपल्या करता नाही बांधू राहिली ती तिच्या पोराच्या संसाराचा करताना परपंच करताना ते करू राहिली ती.
दोन घास खायचं आणि घरीला जायचं आता. हा तुमच्या काय बुडते नाही घेणार आहे?
का तिचा काय आपल्याला काय फायदा आहे तिचा? हा कोण मग बरोबर आहे, व्याजच व्याजच लागेल.
बुडते घेणार आहे का? लगेच व्याज बी लावला तिला, मागले बी नाही अजून. देऊ नका ना तुम्हाला मागले कोणा.
अरे मागच्या डाला आपल्याला पोराला शाळेत पैसे भरायचे ते वीस हजार कमी आले ते, तर तो बहिणीला फोन केला ती म्हणे नाही माग कायचं काय अशी वरात करायची. हे म्हणजे पो तिला कळालं का आपल्या बहिणीचं पोर आहे, जाते शिक्षणाची फी भरायची.
अहो तर नव्हते पैसे.
हे अरे एखादा बिगा गाठ होता, बिगा गाठ होता गाण.
जाऊ द्या.
का दाजी यार घेऊन जा.
आपलं मुलं झालं ना चांगलं.
अ? मग मी आता लाख रुपये तिला फुकट दिलेलंच नाही का? हा.
आता दहा रुपये कोण देत?
बरं, मी काय सुगंध, हे बघ, तुझ्या बहिणी जर पैसे जर मागित असेल ना तर मग मी काही इकडे थांबणार नाही.
हा. मागले का?
हा, तू डोकं लावू नको परत.
तुम्ही डोकं लावू नका मला.
हा, नाही पैसे मागत असेल चाल नको. नाही नाही थांबायचेच नाही.
जा तुम्ही, जा तुम्ही, तुम्ही जा.
नाही चाल, नको, तूही नको थांब, चाल.
अ.
मला नाही कर मग तुला माहिती ना घरी चाल. नाही नाही चाल.
आलेच का आले?
नाही नको, ते बाई पैसे मागेल नको.